तर बघा, आज संध्याकाळच्या जेवणाला मी बनवलेलं आहे तर बटाट्याचे परोटे. आणि परोटे चांगले झालेत बरं का, पण मी म्हणून चालणार नाही ना चांगलं झालेत, कारण मीच केलेत म्हणल्यावरती मी म्हणणारच चांगलं झालेत म्हणून. तर आता जे खात्यात त्यांना आपण विचारूया परोटं कसं काय झालेत म्हणून. चला आता त्यांना नेऊन देते मी आणि त्यांना विचारते पण परोटे कसे काय झालेत म्हणून. तर नुसतं परोटेच नाही बनवलं, काय काय बनवलं ते तुम्हाला दाखवते बरं का मी. त्याच्या पहिलं आपल्या मंडळींना हे परोटे देऊन येऊ द्या. हे काय जेवण करायला बसले तिकडे, हे काय, हे बघा झालेलं आहे यांचं जेवण. थांबा आता ह्यांना विचारते कसं काय झाल्यात म्हणून परोटं विचारते मी, पण ही सांगता सांगा ना, ह्यांच्या जीवावालाही सांगायचं, सांगा की. ह्या बघा बळ बळ हात केलाय त्यांनी जबरदस्ती. बरं खाल्लंय पिल्लंय बरं का पोटभर, चांगलं झालं तरच माणूस खातंय ना पोटभर, बरोबर का नाही? तर मला काहीच राहिलं नाही. हे काय, ह्या बघा सगळं पीठ संपलेलं आहे. आणि एक्स्ट्रा मी केला होता एक एक्स्ट्रा का केला होता मला माहिती आहे, असं काय असलं ना जेवण की एक्स्ट्रा लागतच, म्हणून मी एक्स्ट्रा केला होता. म्हणलं आपला असावा, तर तो सुद्धा खाऊन टाकला ह्यांनी. मग आता मी काय करणार आहे, ह्या बघा मला किती भात ठेवला या, ह्या बघा. आणि डाळ पण किती ठेवली ती तुम्हाला दाखवली या. मी जशी काय आता चिमणीसारखंच खायला लागले असंच ही करायला लागले, तर एवढं एवढंसं ठेवायला लागल्यात. बरं जाऊ द्या, माझं काय नसते खाण्याचं एवढं, आता का नसते तर आपल्यालाच करायला लागत या. जाऊ द्या ना, असेल ना ते राहिलेलं काही पण ते आपलं खाऊन आपलं पोट भरायचं. पोट नाही भरलं तरी चालेल, पण परत कुटाणा करायचा नाही करायचा. तर ह्या बघा मी आहे ना भाजी केलेली आहे, तर ही चवळीची भाजी आहे आणि एक भाकर केलेली आहे. तर तेवढ्यात आपलं माझं पोट भरते. मला काय भाताचं एवढं नाही लागत. भात भात कसं मला आहे ना इंद्रायणी भात खाण्याची सवय आहे. आणि माझं कसं झालं या की इंद्रायणी तांदूळ इथं कुठंच मला म्हणजे पाहिजे ना तांदूळ तसं भेटाना, तर त्यामुळं आहे ना मी सहसा भात जास्त खात नाही इथला. इथलं तांदूळच मला पटनात अजिबात. आता गावाकडून दरवर्षी मला एक कट्टा येतो बरं का, माझ्या आई देते मला एक कट्टा तांदळाचा, ती इंद्रायणीच असतात. म्हणजे लहानपणापासून मला इंद्रायणीशिवाय मला दुसरा तांदूळच आवडत नाही खायला. तर मग संपलेलं आहेत माझा तांदूळ म्हणूनसाठी. आणि आता भात काढणी झाली बरं का त्यांची, आता भात भरडायला कधी आमची आई भरडल भात आणि तेव्हा आता मला तो कट्टा पाठवून देईल. पण ह्या वर्षी मी आता 2 कट्टे घेणार आहेत, कारण आता पोरं पण खाती झाल्यात ना, त्यामुळं भातच पुरत नाही. आता एक कट्टा तांदळाचा पुरत नाही ह्या वर्षी, उगाच लईच आपदा होती मग 1-2 महिने, त्यामुळं मी काय करणार आहे 2 कट्टे घेणार आहे तांदळाचं. तर चला ह्या बघा हा सकाळचा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवलेच घरामध्ये काय कांड झालंय ती. ह्या बघा कसं काय कांड झालंय? पहिलं पण एकदा झालं होतं असंच कांड, पण परत आता झालं. आता काय करावं, डोकंच चालाना. मी इतकी रडले बघा आज, लय म्हणजे लय रडले. हे काय, ह्या बघा, अख्खं पाठी मागून जी धो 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 जसं काही पूर कसा येतोय तसलं पाणी पडतंय अख्खं. बाई, डोकं फिरायची वेळ झाली ना. आणि आता हे तुम्हाला आहे ना बघा, ह्या सोप्याच्या ह्याच्या पाठीमाग कचरा दिसत असेल, तो कचरा नाही बरं का. मी कारण की आहे ना, मी लई चकाचक झाडू मारते. हे भिंत आहे ना, भिंत ही भिजून भिजून आहे ना, त्याचं ते लपकं पडलेलं आहे. तुम्हाला वाटेल की एवढा कचरा आहे, पण ते कचरा नाही, ते लपकं पडलेलं आहे पाण्याचं. कचरा पण दिसत असेल बघा तुम्हाला तो. तर काही लोक बरं का अशी कमेंट करतात की एवढा कचरा आहे घरामध्ये, तर ते वरचं जी लपकं आहेत ना टाकीच्या तिथलं, ते लपकं खाली पडलेलं आणि ते काळं झालंय तसं कोपऱ्या कापऱ्यानी, अख्खं पाणी घरामध्ये झालंय ना. तर तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवलेलंच आहे, बरोबर का नाही? मी कसं काय झालं, का झालं, आणि ते टाकीचं प्रॉब्लेम आहे तर पण आता कसं हो भाडोत्र्यांनी, असं जर भाडोत्र्यांना प्रॉब्लेम येत असलं तर कसं राहावं माणसाने घरामध्ये? लय डोक्याला ताण झालाय बघा आज, काय सांगायचं आहे तुम्हाला. आणि इतकी मी टेन्शनमध्ये होते आज दिवसभर. तर जसं की मी कॉमेडी व्हिडिओ काढते, तर रोजच्या रोज माझं एक दोन तरी व्हिडिओ कॉमेडी असते. तर आज काही व्हिडिओ नाही काढलं आणि काहीच नाही काढलं. हे काय इकडं पोरांचं हे सगळं ते प्रोजेक्ट त्यांना शाळेत द्यायचं आहे, लय वेळ लागला ह्यांना, त्यांना हे काढायला. बरंच प्रोजेक्ट आहेत बरं का त्यांचं, सात आठ असतील पानं ही प्रोजेक्टची. तर ते सगळी भिजले, आता टीचर त्यांना ओरडायच्या नाहीत का पोरांना, आहे का नाही? तर ते खालीच होती कपाटाच्या तिथेच ठेवली होती त्या पोरांनी कोपऱ्याला. आता काय माहिती आहे असं होईल म्हणून. बरं आता आपण झोपलो आणि जर असं पाणी घरात आलं तर अख्खा बिछाना ना वल्ला व्हायचा, बरोबर का नाही? डोक्याला ताणच आहे बाया मोठा या पाण्याचा, तर काय करावं, लईच ताण आहे. तर बघा पाठीमागच्या व्हिडिओला आहे ना, बऱ्याच जणांनी म्हणजे एक दोन वेळा मला असं कमेंट आलेलं आहे, ताई तुम्ही रेसिपीचं पण व्हिडिओ टाका की. तर टाकल बरं का मी माझ्या रेसिपीचं पण व्हिडिओ टाकल. जशी की गावाकडं आपलं जे असती या नॉर्मल, जे काही घरामध्ये नसलंय ना तरी पण टेस्टी कशी रेसिपी बनवायच्या, म्हणजे काही म्हणजे पाण्याबरं नाही तर म्हणताल तुम्ही पाण्याची पण रेसिपी नुसती बनवतेस का, तसं नाही बरं का. मग काही गोष्टी आपल्या घरामध्ये नसल्या ना तरी पण टेस्ट कशी रेसिपीला, आता वांग्याची भाजी तर त्याला शेंगदाणं, कोथमीर, लसूण हे पाहिजेलच. पण एक दोन आयटम असलं ना त्यातलं, त्यात पण कशी काय आपण टेस्टी भाजी करू शकल, तर ती पद्धत तुम्हाला दाखवल बरं का थोडक्यात. बऱ्याच जणांनी असं कमेंट केलेलं आहे, म्हणजे बऱ्याच ताई आहेत त्यांनी कमेंट केलेलं आहे बरं का, तर दाखवण्याचा मी प्रयत्न करल. तर चला आता एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते.